नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा दिवाळीचा तुम्हाला आजचा बाजार दाखवणार आहे. सर्वप्रथम दिवाळीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून, माझ्या सहपरिवाराकडून तुमच्या व तुमच्या सहपरिवाराला दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करूया. जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर व्हिडिओ पाहत असताल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पेजवर जर व्हिडिओ पाहत असताल तर पेजला देखील फॉलो करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ लाईक करा
यांच्या सहित घ्या.
आणि शेअर करा व व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. ओ, काय सांगितले यांचे?
मालक त्यांचे एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. दातावर कसे आहेत काय?
तीन लाख चार लाख.
मग चार चार दात आहेत समजा. कामाला सगळ्या जुपणीचे बोलीत आहेत पक्के.
साडेचार लाख.
अं, तर पाहता मित्रांनो, गावरान मोडीचे वासर आहेत, चार चार दात आहेत. एक लाख पंधरा हजार रुपये किंमत सांगतेत आणि सर्व शेती कामाला वासरं चालू आहेत. व्यवहारामध्ये ही जी किंमत सांगितलेली आहे ती नक्कीच कमी जास्त होते. तुम्ही इनडायरेक्टली व्यापाऱ्याला फोन करून किमतीविषयी डिस्कशन करू शकता. आपण त्यांच्या बाकीच्या राहिलेल्या बैल व जोड्या पाहूया. त्या बैलाचे काय सांगितले?
त्याचे पंचावन्न.
त्याचे पंचावन्न हजार. हे कसं आहे काय दाताला?
कडदाता.
कड दातावर. बरं, त्या मोठाल्या बैल जोडीचे काय सांगितले?
त्यांचे एकवीस.
एक लाख वीस हजार. टायर गाडीचे बैल आहेत काय? किती चाललेले असते अंदाजे?
साडेतीन पाऊन चार.
साडेतीन पावणे चार चाललेले आहेत. सध्या मित्रांनो जास्त गिराईक जे आहे आज बाजारामध्ये बी सगळे गाडीवानाचंच गिराईक आहे. आज बाकीचं जे गिराईक आहे समजा दुसरं ते थोडं कमी राहील, पण आज गाडीवानाचं गिराईक जास्त राहील, कारण की आज सण आहे. आज सण झाल्यानंतर उद्यापासून कारखान्याला गाड्या जायला चालू होत्यात, त्याच्यामुळं जास्त जे गिराईक आहे ते गाडीवानाचं गिराईक आहे. बरं, त्या सुट्ट्या बैलाचे काय सांगितले?
त्याचे पंच्याहत्तर हजार.
त्याचे पंच्याहत्तर हजार. पलीकडच्या जोडीचे
दोन दहा.
दोन लाख. दातावर कसे आहेत ते?
कडदाता.
दोन लाख दहा हजार कडदात. बर, आणि ते म्हैसूर सुट्टा
चाळीस हजार.
चाळीस हजार. बर, तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोविंद विनायक खडुळे.
हा, मोबाईल नंबर.
नव्याण्णव दोनशे दहा त्र्याण्णव दोनशे सतरा.
हा, ठीक. सांगितलेल्या किमतीत सरासरी किती हजाराचा फरक पडेल?
चार दोन हजारचा कमी.
चार दोन हजाराचा कमी जास्त फरक पडेल. ठीक. काय नाही, या घेऊन या. काय नाही, निवांत आहे.
गाडी आली घरी मग नाही.
कोणती
गाडी धरली होती म्हणले.
गाडी? आपली धरीत असते, आपली गाडी थांबून ठेवीत असते. तुझे पोलिसात राहायचंय का?
गेली तिकडं. म्हणलं साहेब गाडी कसं काय धरली बा?
नाही नाही, आर पण काय विषय झालता, गाडी बाजारातून बाहेर निघली निघली की गाडी धरली त्यांनी. चल म्हणले घे चौकीला. मी ओळख दाखविली नाही अगोदर. म्हणलं काय संबंध आहे? म्हणले कापाय चालवली. म्हणलं खाटीक दिसतो काय मी कापाय चालवायला? मग पुन्हा पुन्हा बोललो, ओळख दाखविली, मग दबले लगेच. ओळख दाखविली की.
ते सरासरी पासष्ट हजार सांगत असते या जोडीचे, कारण की चहा घ्यायला आत्ताच चला म्हणते होते मला, मी गेलो नाही, चहा घ्यायला गेले ते व्यापारी. यांचे ऐंशी पंच्याऐंशी तरी सांगत असन ह्या खोंडायचे. हे बी सरासरी त्याच रेंजचे आहेत. हो, काय सांगितले पाहुणं खोंडायचे? पासष्ट. दाताला दोन दोन दात. द्यायचे घ्यायचे कसं होईल? कमी जास्त. कोणत्या गावचे? पारगाव, खांडे पारगाव. हे बर. मोबाईल नंबर असला सांगा.
सत्याहत्तर झिरो चौऱ्याण्णव बारा तीनशे एकोणीस
हा. हम्म हम्म हे चाळीस हजारला होते ना का? कितीला होते मग?
पंचावन्न हजार
पंचावन्नला द्यायचे. धरलेले कशालाच नसते. गाडीला चालू आहे, आवताला चालू आहे.
अवताला चालू.
तर पाहताय मित्रांनो, पंचावन्नला देऊ म्हणतेत, परंतु त्यांची किंमत मी योग्य केलेली चाळीस, त्याच्यात अजून दोन चार हजार लावले तर नक्कीच तुम्हाला बैल देते ते. तुम्ही त्यांना फोन करून खरेदी करू शकता. जर पाळायसाठी कोणाला घ्यायची असते पुढच्या तयारीने तर नक्कीच वासरं चांगली आहेत. पुढं चालून पुढच्या आगुटीला यांचे पैसेच आहेत, तयार झाले तर खरेदी करू शकता तुम्ही, चांगले वासरे. <clears throat> कोणाचे काय सांगितले रे भैया? ऐंशी हजार सांगितले. दातावर कडीला आलेत का? सहा सहा आहेत. कोण्या काय आहे? बर, काय सांगितले यांचे? ऐंशी हजार सांगतोय, पंच्याहत्तरला द्यायचे तुला. बर, कोणत्या गावचा आहे?
पारगाव शिरस.
पारगाव शिरसचा आहे. शेती कामाला
चालू आहेत समजा, हिडवे आहेत त्यांच्या
सगळे चालू आहे. बोलीत आहेत पक्क्या?
पक्क्या बोल.
बर,
कामाला त्याला समजा
माराय फिरायचं काही?
समजा समजा.
सगळ्याची बोली आहे. मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव तेवीस तेहतीस अठ्ठावीस अकरा.
हा. ए शुभम, किती रे त्यांचे?
दिले.
देऊ दे ना, ते नेकनूरला जाणार आहेत ना, मला माहिती आहे ना. किती सांगितले म्हणले?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. तर मित्रांनो, टायरच्या मापाचे बैल आहेत, तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करा व नेकनूर बाजारामध्ये, म्हणजेच आता सध्या मांडवखेडला जाणार आहेत ते, नेकनूरपासून एक पाच किलोमीटर अंतरावरती गाव आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच त्यांच्या गावाकडे जाऊन ही बैलजोड खरेदी करू शकता. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ चौतीस त्र्याऐंशी शहाऐंशी.
हा हा ठीक आहे. तर मित्रांनो, जर कोणाला साडेतीन टनापर्यंत जर गाडी आणायची असेल तर आराम के साथ हे बैल साडेतीन टनापर्यंत गाडी घेऊन चालणार आहेत. डायरेक्ट त्यांना फोन करा व खरेदी करा.
कुणावले तरी कोणाचे ते काय सांगितले?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार.
हम्म.
बर, दाताला झाले.
दाताला सांगतो ना. हम्म.
द्यायचं घ्यायचं
द्यायचं घ्यायचं काय आता मग
कितीपर्यंत होईल काय?
ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत होईल.
ऐंशी पंच्याऐंशी द्यायचे.
हम्म.
बर, मोबाईल नंबर?
नव्वद एकवीस अठ्ठावन्न
हां हां हां
ब्याऐंशी बहात्तर.
ठीक. तर मित्रांनो, हे जे सर्व जोड्या आहेत ह्या सगळ्या शेतकऱ्याच्या आहेत. तुम्ही डायरेक्ट फोन करून खरेदी करू शकता. अरे लयच भारी आणला हो, तांबडा कोणी आणला काय की. ए किती पोर आहे जे? हा पंचावन्न हजार.
सांगायला पासष्ट आहे, द्यायचं कमी जास्त होऊन जाईल.
मग तू लगेच दहा हजार वाढविले का?
नाही नाही, ते व्यापारी माणसं
हा, द्यायला पंचावन्नला द्यायचे,
द्यायला साठ हजार रुपये.
द्यायला साठ हजारला द्यायचे. बर, मोबाईल नंबर सांग.
ऐंशी ऐंशी छप्पन झिरो आठ सोळा.
ठीक. ए कुणाचा आहे रे बैल? बैल कुणाचा आहे भाई? सुधाचा आहे का? नागरगोजे. बैल लय मोठा आणला नागरगोजेने. बैल धावतो काय? अ नागरगोजे, त्या बैलाचे किती? तांबड्या एक लाख पाच हजार. पाच टनाची गॅरंटी आहे का? नाही वाढला तो वापस. तर पाहताय मित्रांनो, नाही जर बैल आणि वडला पाच टन गाडी तर बैल वापस घेऊ म्हणते सुधाकर नागरगोजे. आणि बैलाची किंमत एक लाख पाच हजार रुपये सांगते, परंतु व्यवहारामध्ये एक पाच दहा हजार रुपयाचा नक्कीच फरक पडून. डायरेक्ट त्यांना फोन करा व खरेदी करा. हट रे सोबाने. ओ ह्याच्या किती? पासष्ट हजार. बर, त्या जोडीचे
या जोडीचे एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार. एकाचे शिंग घासले, एकाचे नाही घासले, असं आहे का? तर पाहताय मित्रांनो, एक लाख पंचावन्न हजार रुपये जोडीची किंमत आहे. ह्याचे किती?
याची पासष्ट.
पासष्ट हजार. ह्या जोडीचे काय सांगतात?
त्यांची एक लाख पस्तीस.
त्यांची एक लाख पस्तीस हजार.
बैल कोणची होती कोणची अण्णा सांगितलं बैल बघ ना, अण्णांनी लावती ना बैल कोणची येते गॅरंटी उसाला अण्णा बैल हाय कोणती वाघ आहे ती बाई बी कोणी ती शेप फरक ना बैल अण्णा गिरायक आलं होय.
बस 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 थांबव. अ ह्या जोडीचे नागरगोजे, नागरगोजे ह्या जोडीचे काय सांगितले?
त्यांचे एक लाख पंचेचाळीस गॅरंटी टायरचे.
त्यांचे एक लाख पंचेचाळीस हजार.
हो, त्यांच्यावर चार चार टन ऊस वाढलेला आहे त्यांनी.
किती टन हाणलेले आहेत सरासरी? बर, ह्या जरशा त्याचे पासष्ट हजार.
त्याचे पासष्ट. तो बी गॅरंटी आहे गाडीचा.
तो बी गाडीचा गॅरंटीड आहे.
हो.
बर, मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी अकरा बत्तीस.
बरं, आज जर बाजार झाला नंतर बैल आम्हाला कुठं बघायला मिळतील?
घरी खडकी कोळगाव.
खडके कोळगावला बैल पाहायला मिळतील.
हो, घरी. हो.
तर मित्रांनो, हे जे बैल जोड दिसते ते एवढे, यापैकी तुम्हाला कोणताही जर बैल जोड आवडला असेल किंवा एखादा बैल जरी आवडला असेल त्यांना फोन करा व स्क्रीनशॉट टाका हे हे बैल पाहिजे म्हणून, आणि डायरेक्ट जाऊन त्यांच्या गावाकडून खरेदी करू शकता.
व्यापारी एक मागला मागितले त्यांना तुम्ही काही जर असे बैल मागितले कोण्या पेटात हे बैल भेटते मला सांगा ना, कोण्या पेटात भेटते हे बैल? बैल पहिलं तर वडरे बैल बैल कोणचे?
अ, किती यांचे?
पंधरा.
एक लाख पंधरा हजार. अरे पलीकडून वड ना जरा. काय कमाल झाली बा हे जे नाही काय एवढे दोनच आणले काय? धंदा बंद केला काय तुम्ही आता?
धंदा फुल चालू आहे.
हा,
इकले ना बैल.
ऐकले का घरी? असं आहे होय. सांगा नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस चोवीस ऐंशी.
हे माणूस व्यापारी आहे. बजरंग दलवाल्याला माझं सांगणं आहे, जर हे माणूस कुठं दिसला ह्याची गाडी बिडी पकडू नका. हे काय कसाही खाटीक वगैरे काही नाही, व्यापार करतोय माणूस. या माणसाची गाडी कुठं पकडू नका. या बैलांचे काय सांगितले?
मामा त्यांची सांगा.
काय म्हणले?
बोल तर सांगा ना. आपण सांगा त्यांना, सांगाल तर काय.
बर, कितीला ऐकले? कितीला दिले? सत्तरला. बर, या बैलाचे किती?
पंचावन्न.
पंचावन्न. ह्याचे हो, ह्याचे काय खोंडा?
चाळीस चाळीस.
चाळीस. या जोडीचे
त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. बर, तर चला धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल. करूया दुसऱ्या व्हिडिओला सुरुवात. चला धन्यवाद.